फलटणमध्ये नगराध्यक्षपदाच्या पदग्रहण सोहळ्याच्या वेळेस माननीय गोरेसाहेब यांनी जी माजी मुख्यमंत्री Eknathshinde साहेब आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांच्या विरोधात जी आव्हानात्मक भाषा केली ती खरं तर नेतेपणाला न शोभणारी असून ती नेमतेपणाची आहे. खरं तर त्यांनी जे दाढीवर वक्तव्य केलं की आमच्याकडे पण दाढी आहे, तुमच्याकडे दाढी आहे, ती दाढी भुरटी आहे आणि खुरटी आहे. दाढीची भाषा करणं, आव्हानात्मक भाषा करणं हे आपण जबाबदार मंत्रिपदावर असताना आपणाला शोभत नाही. वास्तविक पाहता Eknathshinde साहेब यांचं कर्तृत्व, त्यांचं वय आणि तुम्ही आणि तुमचं कर्तृत्व या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आपण महायुतीत आहोत आणि महायुतीत असताना महायुतीतल्या आपल्यापेक्षा सिनियर असणाऱ्या लोकांच्यावर आपण कसं बोललं पाहिजे याची कुठेतरी जाण असली पाहिजे. नेता तो असतो की जो विजयानंतरसुद्धा ज्यांनी विरोधात काम केलं त्यांना आपलं मानतो आणि आपले समजून आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या सर्वांचे समान प्रश्न सोडवतो. वास्तविक पाहता आपण दमदाटीची भाषा करून विरोधकांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करताय, विरोधकांचा माज मोडण्याची भाषा करताय. माज हा ठराविक दिवसाचा असतो, तो कायम चालत नाही. गोरेसाहेब, तुम्ही राजकारण करत असताना कायम तुम्ही सत्याच्या दिशेने राहिला. पूर्वी तुम्ही काँग्रेसमध्ये काम केलं तेव्हा तुम्हाला ज्या पृथ्वीराज बाबांनी सहकार्य केलं त्या पृथ्वीराज बाबांच्या परवा झालेल्या छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या राजकन्येच्या विवाह सोहळ्यामध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून आपण पाहू शकला का? ही खरं तर तुमची नैतिकतेची हार आहे. खरं पाहायला गेलं तर काम करत असताना आणि प्रचार करत असताना कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी अनेक वेळा नेते बोलत असतात, परंतु त्याशी पालकमंत्री जे सभेत बोलले, जे Eknathshinde साहेब सभेमध्ये बोलले, त्याचं कारण होतं की 20 वर्षाच्या 22 वर्षाच्या एका मुलाला जो सोशल मीडियावर काम करतो त्याला दमदाटी केली होती, त्याचं रेकॉर्डिंग होतं आणि त्या अनुषंगाने आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुरक्षित वाटावं ह्या अनुषंगाने पालकमंत्र्यांनी Eknathshinde साहेब बोलले होते. याचा आपण चुकीचा अर्थ केला आहे आणि समोरच्या लोकांना आपण कमी लेखत आहात. वास्तविक पाहता शिवसैनिकांना डिवचणं हे तुम्हाला महागात पडेल. भविष्यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वाचा थोडा विचार न करता तुम्ही समोरच्या शिवसैनिकांना आणि आमच्या नेत्यांना डिवचलाय याची तुम्हाला निश्चित किंमत मोजावी लागेल आणि त्याची तुमच्या राजकीय विचार आणि राजकीय वैभवाच्या आता उतरते काळा तुम्ही तुमच्या हाताने लावून घेतले आहे.